नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या MH14 news चॅनलमध्ये. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या junnar तालुक्यातील डुंबरवाडी या ठिकाणी श्री मुक्ताई देवीच्या यात्रेनिमित्त bailgada शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनात अनेक bailgada प्रेमींनी सहभाग दर्शवून 2 दिवस उत्स्फूर्त असा सहभाग दर्शवत या यात्रेची शोभा वाढवली. या यात्रेमध्ये अनेक हिंद केसरी बैलांची ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. त्यातील एक टिपलेला क्षण इजा बैल कुमारी आस्था प्रवीण डुमरे या मुलीच्या नावावर bailgada घाटात पळवला जातो. या बैलाने अनेक ठिकाणी विविध प्रकारे असे ट्रॉफी आणून व अनेक बक्षिसे जिंकली आहेत. या बैलाचा सत्कार करण्यात आला तो क्षण व त्याचप्रमाणे डुंबरवाडीचे युवा नेतृत्व वैभव किसन डुमरे यांचाही घाटामध्ये वाढदिवसानिमित्त सत्कार करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या यात्रेसाठी सर्व डुंबरवाडी ग्रामस्थ व पुणे मुंबईकर यांनी अतिशय मोलाचे योगदान दाखवले. या यात्रेचा आढावा घेतला आहे ते आपल्या चॅनलचे प्रतिनिधी मनोज बिडवे यांनी.
असा हिंदकेसरी भारत ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी अगदी मावळ तालुक्यापर्यंत या बैलानं चतुर शर्यती म्हणा, घाटाचा राजा म्हणा, घाटामध्ये अनेक या ठिकाणी पुरस्कार बैलाने मिळवले. या भारत बैलाचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. समस्त ग्रामस्थ मंडळींतर्फे हा सन्मान होतोय.
बघा मंडळी, थोडस मागं सारखा लाईव्ह मध्ये व्यवस्थित येतील पहिलं.
या ठिकाणी डुंबरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं junnar पारनेर संगमनेर bailgada विमा कंपनीचे संचालक कुमारी आस्थाताई प्रवीण डुंबरे यांचे लक्ष्मण मामा बांगर यांचे सुपुत्र तसेच तेजस शेख लक्ष्मण बांगर डुंबरवाडी या घाटामध्ये पासून शहराच्या दुकानपर्यंत अतिशय चोख अनाउन्सिंग केली. असे पिंपळगावचं भूषण आणि हिंदकेसरी अनाउन्सर आमचे मित्र तेजस सेठ बांगर यांचा आज वाढदिवस संपन्न होतो. तेजस सेठ बांगर आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. एक म्हणा एक बोलतो उद्योजक आणि प्रसिद्ध नगर संघ वैभव शेठ किशनराव डुंबरे पाटील यांचा देखील या ठिकाणी आज वाढदिवस संपन्न होतो. डुंबरवाडी ग्रामस्थांच्या वतीने वैभव शेठ आपलं मनापासून स्वागत आणि वाढदिवसाच्या आपल्याला लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा.
हॅलो, या ठिकाणी नामदेव सर, आपण स्टेजशी संपर्क साधायचा.